संध्या नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्याला जालना लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांचं नाव पुढे केलं जात आहे या संदर्भातील प्रस्तावही वंचितनं मनोज जरांगेंना पाठवला होता शिवाय हा प्रस्ताव महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत झालेल्या बैठकीत मांडण्यात आला होता त्या मनोज मनोजरांगे पाटील यांना विचारला असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे पाहूयात मी जे म्हणत होतात की मी राजकारणात जाणारच नाही राजकारण अजेंडा आजे, नाही आता तुम्ही म्हणताय की नंतर त्यावर विचार करू नंतर बोलू ना करत का करत नाही आता काय म्हणलो मग आता तेच म्हणलो की अजेंडाच नाही माझा तो सध्या ज्वलंत मुद्दा माझ्याजवळ की मराठा आरक्षण आणि ते लेखर त्यांना मोठं करायचंय त्यांना आरक्षण त्यांच्या हक्काचं द्यायचं हा माझ्या समोरचा अजेंडा आहे आणि माझ्या समाजासमोर कारण गृह गृहमंत्र्यांनी किती संकट उभा घेतले तरी माझ्या मराठ्यांनी हे सहज पार केलेले सहज तुम्ही किती केसेस केल्या मराठा केसेसला घाबरणार नाही आणि हटणार पण पर नाही ना। परंतु ना। पर हे बघा त्यांचा अधिकार आहे ते बोलले त्यांचा अधिकार आहे ते बोलले म्हणून काही गोष्टीचा डायरेक्ट काही आम्ही बोललोच पाहिजे असं काही नाही अधिकार आहे आम्हाला सुद्धा की समाजाचा विषय येतो माझा मालक समाज आणि माझा अजेंडा राजकारण नाही पण यापूर्वी त्यांनी दोन तीनदा दिला होता की तुम्ही राजकारणात यावं जालना लोकसभेची निवडणूक लढवावी असं त्यावेळेस सांगितलं होतं पण आता ते मागणीच महाविकास आघाडीला करतायत की आम्ही तुमच्यासोबत येत असताना या अटी असतील त्या अटीमध्ये जालना लोकसभेसाठी तुम्हाला उमेदवारी मिळावी असं लिहिलं आहे मी बोललोच ना आता की प्रकाश आंबेडकर साहेब हे समाजाच्या आमच्या पहिल्यापासून पाठीशी आंदोलनाच्या यार आहे आणि ते स्पष्ट आहे कधी पण म्हणून मराठा समाज सुद्धा त्यांची ग्रेज ते त्यांचा स्पष्टपणामुळे आवडते ते खरे आणि खरा माणूस हा समाजाला फुटत असतो त्याच्यात कधीच धर्म बघितला जात नाही त्यात माणूस की बघितली जाते तर माणूस खरोखरच ग्रेट परंतु माझा अजेंडा सध्या फोकस पूर्ण मराठा आरक्षण माझा सध्या कारण मला माझ्या लोकांची अगोदर ते आरक्षण मिळून देणं खूप माझ्यासाठी गरजेचं आहे आणि ते मात्र मी मिळवले सध्या आम्ही मराठ्यांनी मोठमोठाले षडयंत्र तोडलेले आमले शेडींतरा तोडायो हे खोटे नाटक जे जाळ पसरले याला पौंच चक्र म्हणते ती चक्रयु हा तो भेदायचा आणि भेदून बाहेर या महाराष्ट्र तसेच सोनेरी गावातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सनबर्न न्यूज चॅनलला YouTube